अमृतम शास्त्रम ज्ञानकांतम हृदि स्थितम शिक्षायाः दिव्यदर्शकम तस्मै श्री गुरवे नमः. खरंच वरील या सुभाषिताप्रमाणे गुरूंच्या शास्त्रात अमृताचा अनुभव असतो. अशाच्या शिकवणी देणाऱ्या व आयुष्याचे प्रत्येक धडा शिकवणाऱ्या माझ्या प्रत्येक शिक्षकाला शिक्षक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. सन्माननीय व्यासपीठ, पूज्य गुरुजन आणि माझ्या विद्यार्थिनी मैत्रिणी, सर्वांना माझा मनपूर्वक नमस्कार. आजचा दिवस भारताचे दुसरे राष्ट्रपती माननीय डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण यांच्या स्मरणार्थ त्यांच्या आयुष्यात शिक्षणासाठी असलेल्या स्थानामुळे हा दिवस शिक्षक दिवस म्हणून साजरा केला जातो, हे आपल्या सर्वांनाच ठाऊक आहे. पण आजचा हा दिवस सर्व शिक्षकांसाठी व आपल्या विद्यार्थ्यांसाठी खूप खास आहे. आपल्याला शिकवणारे, समजावून सांगणारे आणि नेहमी हसतमुख असणारे आपले शिक्षक आज त्यांच्या कष्टाचे आणि प्रेमाचे आपल्याला कितीतरी कौतुक आहे. म्हणूनच आपण सगळे मिळून त्यांना आदरपूर्वक वंदन करतो. आजचा हा दिवस आपल्या मनाच्या एका खास कोपऱ्यात जपून ठेवण्यासारखा आहे. एका विशाल वृक्षाच्या पायथ्याशी उभा राहून त्याच्या शीतल सावलीत आपल्या आयुष्याच्या प्रवासाची प्रत्येक आठवण काढण्यासारखा आहे. आजचा दिवस जसं एक बीज मोठ्या झाडात परिवर्तित होतं, तसंच आपल्याला आपले शिक्षक घडवत आहेत, आकार देत आहेत. गुरूंच्या चरणी अर्पण ज्ञानाचा दीप जळतो, अंधारातून दिशा देत प्रकाशाचा मार्ग दाखवतो. शिक्षणाची गोडी हृदयात, संस्कारांची कास भरे, गुरूंच्या मार्गदर्शनातच जीवनाचे रंग भरे. त्यांच्या ज्ञानाच्या वाटेवर पाऊल टाकताना समजते, पुस्तकातील तसेच आयुष्याचेही धडे उमगते. आज त्या प्रत्येक क्षणाची आठवण येते ज्या क्षणी शिक्षकांनी आपल्याला ध्येय दिला, आपल्याला शिकवलं आणि आपल्या खऱ्या अर्थाने घडवलं. त्यांच्याविषयी बोलताना मनात कितीतरी भावना उचंबळून येतात आणि त्या शब्दात मांडण्यासाठी आज मी इथे उपस्थित आहे. तसे म्हटले तर शाळेतील प्रत्येक शिक्षकांनी आम्हाला शिकवले असे असे नाही, पण ज्यांनी कोणी शिकवले आहे ते आज आणि कायम माझ्या स्मरणात राहतील. शिक्षणाच्या वाटेवर प्रकाशाचे दीप जळले, प्रत्येक शिक्षकाच्या आशीर्वादाने ज्ञानाचे गगन उजळले. राऊतबाईंनी लेखनाची गोडी दिली, प्र-, प्रभावी वक्तृत्वाने विचारांची गंगा वाहवली. चव्हाणबाई इंग्रजीत मार्गदर्शक, पाचवी ते सातवी शिकवून दिला आदर्श आधार. आगळेबाई आहे मराठीच्या मराठीच्या वर्गात कडक पण स्नेहशील, त्यांच्या कठोरपणाच्या मागे प्रेमाची छाया देते. दिवाळकर सर गणितात शिस्तप्रिय आणि उत्तम शिक्षक, गणिताच्या गुढांमध्ये दिली मार्गदर्शक ठिकाण. गांजापूरकर सर म्हणजे गणिताचे प्रेमी आणि बोलके, मोकळे स्वभावाने गणितात गोडी लावतील असे. इंग्रजीत परिपूर्णतेची कलाकारी म्हणजेच कुंभकर्णबाई, शिकवणीत तपशीलवार आणि आत्मसंतुष्ट, ज्ञानाची गोडी वाढवणाऱ्या अशा परफेक्शनिस्ट. देवभाषेद्वारे मुक्त केले आत्मबलाचे दरवाजे, कुलकर्णी सरच्या शिकवणीने सुसंस्कृत झालो मनाने.
सौम्यशीलता आणि मवाळकीचे त्यांचे जितके कौतुक करावे तितके कमी. शिकवण्यात ते कधीही भासू देत नाही तुम्ही. अवघड विषय विज्ञान ज्यांनी केला सोपा, अशा देऊळगावकर सरांमुळे केमिस्ट्री व फिजिक्सच्या कन्सेप्टही वाटू लागल्या जवळच्या, जसे मावशी आणि मामा. जाधव सरांनी दाखवली बायोलॉजीची दुनिया, प्रत्येक संकल्पना अशी सांगतात जणू की आहे किमया. कडक शिस्तीत इतिहास आणि राज्यशास्त्र शिकवणारे थोरे सर आम्हाला नेहमी प्रेरणेच्या वाटेवर नेतात प्रामाणिकपणे. एस एस मोगल सरांच्या गोष्टीप्रमाणे इतिहास शिकवण्याच्या पद्धतीने अगदी अलगदपणे सोपे झाले परीक्षेत गुण मिळवणे. आठवीत असताना सुक्तेबाईंनी करून दिली संस्कृत विषयाची ओळख, त्यांच्यामुळेच जाणवतोय आम्ही या विषयाची पारख. खराटे सर म्हणजे भूगोलच्या कठीण वळणांवर सोपी वाट दाखवणारे, विद्यार्थिनीच्या हितासाठी नेहमीच विचार करणारे. शिक्षक दिनाच्या निमित्ताने मी माझ्या सर्व गुरूंप्रती मनपूर्वक कृतज्ञता व्यक्त करते. आपल्याला शिकवताना त्यांनी घेतलेले कष्ट, दिलेला धीर आणि आपल्या भविष्यासाठी केलेला अथक प्रयत्न हे शब्दांमध्ये व्यक्त करणे अशक्यच, पण तरीही मी प्रयत्न केला आहे. आजचा हा दिवस त्यांच्या कष्टांचे आणि त्यागाचे स्मरण करून त्यांचे आभार मानण्याचा छोटासा प्रयत्न. व श्रोत्यांनी माझे बोलणे ऐकले त्यासाठी आभार व माझ्या बोलण्यास इथेच पूर्णविराम देते. धन्यवाद.